नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मनापासून मराठी कलेक्शनवरती. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप सुंदर सुंदर साडींचे कलेक्शन पाहायला मिळणार आहे. नवरात्रीसाठी अतिशय सुंदर अशा साडींचं कलेक्शन खास तुमच्यासाठी. ही सॉफ्ट कॉटन बटिक स्टाईलमध्ये प्रिंटेड केलेली साडीचं कलेक्शन तुमच्यासाठी. या साडीवरती तुम्हाला खूप सुंदर अशी परफेक्ट मॅच असा डाय अँड टाय बनारसी सिल्कचा ब्लाऊज पीससुद्धा देण्यात येत आहे. खूप सुंदर अशी कॉटनची sadi व बनारसी स्टाईलमध्ये या साडीवरती पूर्णपणे वर्क करण्यात आलं आहे. ही सॉफ्ट अगदी स्मूथ अशी तुम्हाला फील होईल अशी कॉटनची sadi आहे. या कॉटनच्या साडीमध्ये तुम्हाला 7 ते 8 कलर ऑप्शनसुद्धा मिळत आहे. मंडळी, तुम्ही पाहू शकतात खूप सुंदर अशा फिक्या रंगाच्या साड्या सध्या जसं महिलांना आवडतात व डार्क रंगाच्या देखील आवडतात. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर अशी ही sadi तुमच्यासाठी. त्याचप्रमाणे ही सुद्धा अतिशय सुंदर अशी ट्रेंडिंगमध्ये असणारी sadi आहे. ही sadi प्युअर मॉस फॅब्रिकची बटिक प्रिंट sadi. या साडीवरती खूपच सुंदर असं बटिक प्रिंटचं सिरोस्की वर्क व डायमंड वर्क तुम्हाला या साडीच्या पूर्ण म्हणजे डिझाईन आहे त्याच्यावरती पाहायला मिळते. या साडीसोबत तुम्हाला साडीवरती अतिशय सुंदर असा डिझायनर प्रिंट केलेला ब्लाऊज पीससुद्धा मिळत आहे. या साडीवरचा ब्लाऊज पीस खूप आकर्षक आहे. या साडीमध्ये तुम्हाला 7 ते 8 कलर ऑप्शनसुद्धा मिळत आहे मंडळी. तर साडीमधील कलर खूप आकर्षक आणि ट्रेंडिंग आहे. तुम्ही नवरात्रीच्या नवरंगांमध्ये ही साडीसुद्धा ट्राय करू शकतात व अतिशय सुंदर अशा ब्राईट रंगाच्या साड्या तुम्ही घरबसल्या ऑनलाईन परचेस करू शकतात. स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिला आहे, तेथून तुम्ही ऑनलाईन या साड्या परचेस करू शकतात. तुम्ही पाहू शकता 6 कलरच्या या साड्या तुमच्यासाठी खूप सुंदर सुंदर आकर्षित करणाऱ्या साडींची कलेक्शन खास तुमच्यासाठी घेऊन येतो मंडळी. या sadi नेसल्यावर तुम्हाला खूपच रिच व क्लासी लुक मिळतो. या साडीसोबत तुम्ही अतिशय सुंदर असा सिल्कचा ब्लाऊज पीस घातला तरी चालतो व खूप सुंदर असा अमेरिकन डायमंड ज्वेलरी सेट देखील या साडीवरती तुम्ही परिधान केला तर एकदम हाय क्लास व मॉडर्न दिसाल, वयापेक्षा कमी दिसाल. खूप सुंदर अशा आकर्षित कलर ऑप्शन या साडीमध्ये तुमच्यासाठी अवेलेबल्स आहे. व्हिडिओ लाईक, चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू